शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 20 सप्टेंबर 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले सोयाबीन बाजारभावाच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पाचोरा. या ठिकाणी कमीत कमी दर 3800 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 4125 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 3911 रुपये. त्यानंतर मुदखेड कमीत कमी दर 4350 रुपये, सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 4350 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. सोयाबीनचा भाव कमीत कमी दर 4600, सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दरसुद्धा 4600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मोर्शी, आवक आहे 100 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीचा दर 4400 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 4250 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती मालेगाव, जिल्हा वाशिम, जास्तीत जास्त दर 4680 रुपये, कमीत कमी दर 4300 रुपये आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आहे 200 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 4620 रुपये, कमीत कमी दर 4205 रुपये आणि सर्वसाधारण दर 4560 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, जास्तीत जास्त दर 4651 रुपये, कमीत कमी दर आहे 4550 रुपये आणि सर्वसाधारण दर 4600 रुपये. आवक आहे 2505 क्विंटलची. त्यानंतर नागपूर बाजार समिती, आवक आहे 175 क्विंटल, कमीत कमी दर 4150 रुपये, जास्तीत जास्त दर 4525 रुपये आणि सर्वसाधारण दर 4431 रुपये. त्यानंतर हिंगोली, आवक आहे 600 क्विंटल, कमीत कमी दर 4360 रुपये, सर्वसाधारण दर 4541 रुपये आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी 4725 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मेहकर, आवक आहे 1550 क्विंटल, कमीत कमी दर 4100 रुपये, जास्तीत जास्त दर 4665 रुपये आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये. त्यानंतर यवतमाळ, आवक आहे 371 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 4670 रुपये, कमीत कमी दर 4155 रुपये आणि सर्वसाधारण दर 4412 रुपये. त्यानंतर चिखली, आवक आहे 275 क्विंटल, कमीत कमी दर 4251 रुपये, जास्तीत जास्त दर 4551 रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे या ठिकाणी सोयाबीनचा 4401 रुपये. त्यानंतर बीड, आवक आहे 136 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 4700 रुपये, कमीत कमी दर या ठिकाणी 3900 रुपये आणि सर्वसाधारण दर 4470 रुपये. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका, आवक 81 क्विंटल, कमीत कमी दर 4450 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 4550 आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये. त्यानंतर मूर्तिजापूर, आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 4205 रुपये, सर्वसाधारण दर 4450 आणि जास्तीत जास्त दर 4700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मलकापूर, आवक आहे 370 क्विंटलची, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 4670 रुपये, कमीत कमी दर 3825 रुपये आणि सर्वसाधारण दर 4400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर निलंगा, आवक आहे 100 क्विंटल, कमीत कमी दर 4280 रुपये, जास्तीत जास्त दर 4710 रुपये आणि सर्वसाधारण दर 4650 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मुरुम, आवक आहे 341 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये, जास्तीत जास्त दर 4560 रुपये आणि सर्वसाधारण दर 4512 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ, कमीत कमी दर 2105 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 4260 आणि जास्तीत जास्त दर 4660 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातला सोयाबीन बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.